Samachar Ab Tak, सत्य का साहस।
ओबीसी मोर्चाचे पश्चिम अध्यक्ष नरेश बर्डे यांची भारतीय जनता पक्षाचे नागपूर शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यांची निवड नागपूर शहर अध्यक्ष बंटी कुकडे यांनी केलेली आहे. आपल्या नियुक्ती संदर्भात प्रसार माध्यमांशी बोलताना नरेश बर्डे यांनी माजी केंद्रीय मंत्री व खासदार नितीन गडकरी तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, बंटी कुकडे, संदीप जोशी यांचेही आभार व्यक्त केले आहे. संघटनेने दिलेल्या जबाबदारीने पक्षाला जास्तीत जास्त बळकट करण्याचा विश्वासही त्यांनी दिलाय.
आज वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज या ठिकाणी एक मोठं भव्य असं आरोग्य निदान शिबिर आम्ही भरवलेलं आहे. त्यानिमित्ताने इथे आलो असता इथे आम्ही सुरुवात केली या शिबिराची आणि मला पक्ष पक्षाच्या कार्यालयातून एक फोन आला आणि मला म्हणाले, बर्डे साहेब, तुमची नरेश भाऊ तुमची आम्ही एक शहराच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करणार आहोत, तुम्ही इथे या. तर मी या ठिकाणून इथून निघालो आणि तिथे आमचे शहराचे अध्यक्ष श्री बंटीजी कुकडे यांनी मला त्या पत्र देऊन माझं अभिनंदन केलं आणि मला एक मोठी जबाबदारी दिली. पण या सगळ्या जबाबदारीचं श्रेय हे आमचे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी आणि आमचे उपमु लाडके उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या यांच्या पुण्य आणि यांच्या यांच्यामुळेच मला ते लाभलेलं आहे. आणि त्यामुळे तसेच आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी त्या यांनी यांचे आभार मानतो. त्यानंतर आमचे प्रभारी पश्चिम नागपूरचे संदीपजी जोशी यांचेसुद्धा मी खूप खूप आभार मानतो. आज भारतीय जनता पार्टीला पुढे भविष्यामध्ये मी याआधी संघटनेमध्ये काम करतच होतो. ओबीसी मोर्चाचं काम मी जोमानी सहा वर्षापासून करत आहे. तीन वर्ष झाल्यानंतर पुन्हा पुन्हा नियुक्ती झाली होती माझी पश्चिम नागपूर ओबीसीच्या अध्यक्ष मंडळाच्या अध्यक्ष या नात्याने. आणि आता मला शहराने शहराचा उपाध्यक्ष म्हणून केल्याबद्दल मी सगळ्या माझ्या नेत्यांचे आभार मानतो आणि एक आव्हान एक हमी देतो की मी पुढे भविष्यात संघटनेमध्ये मजबूत काम करत राहील. शहरामधली संघटना पुन्हा नवचैतन्य निर्माण करण्याचं काम मी करील अशी मी एक हे देतो. आणि तसेच लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून माझे सामाजिक उपक्रम चालू असतात. त्या उपक्रमामध्ये माझा हा चौथा उपक्रम इथे चालू आहे. यानंतर उद्या झेंगाबाई टाकळी मानकापूर येथे आमचा अजून पुन्हा एक शिबिर होत आहे. तरी माझ्या पश्चिम नागपूर म्हणा का शहरातल्या नागरिकांना आव्हान आहे की या आरोग्य शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, जेणेकरून सगळ्यांचं आरोग्य निरोगी राहावे. आणि हा कार्यक्रम आवर्जून आम्ही गडकरी साहेबाचा वाढदिवस आणि देवेंद्र भाऊचा वाढदिवस या दोन सत्तावीस मे ते बावीस जुलै असा हा सेवा पर्व कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यात आरोग्य निदान शिबिर तर आहेच आहे, गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कारसुद्धा आम्ही करणार आहे. अशा प्रकारचे आमचे शिबिर चालू आहे. सर्वांना विनंती करण्यात येते की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आणि या या शिबिरामध्ये चष्मे वाटप आहेत, फुकट चष्मे वाटप करणार आहे. त्यानंतर मोतियाबिंदूचं जे ऑपरेशन आहे ते सुद्धा आम्ही आमच्या वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही करणार आहे. तिथे राहण्याची सोय दवाखान्यामध्ये त्यांचं ऑपरेशन फुकट करणार आहे. अशा प्रकारच्या खूप साऱ्या निरनिराळ्या योजना आहेत त्या आम्ही आरोग्याबद्दलच्या त्या राबव राबवत आहे. त्याबद्दल मी माझ्या पदाधिकारी जे लोकसेवा प्रतिष्ठान सगळ्यांचे आभार मानतो.
नरेश बर्डे मागील सहा वर्षांपासून भारतीय जनता पक्षाचे ओबीसी मोर्चाचे पश्चिम अध्यक्षपदी असताना पश्चिम नागपुरात पक्षाला बळकट करण्याचे कार्य केले. नरेश बर्डे यांच्याद्वारे पश्चिम नागपुरातील विविध ठिकाणी गरजू लोकांसाठी विविध आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येतात. यावर्षी वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवसानिमित्त वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठानद्वारे सत्तावीस मे ते बावीस जुलैपर्यंत पश्चिम नागपुरातील विविध चौतीस भागात निशुल्क रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. शिबिरात निशुल्क आरोग्य तपासणी, रोगनिदान, नेत्र तपासणी व निशुल्क चष्मे वाटप करण्यात येणार असून मोतियाबिंद रुग्णांचं ऑपरेशन करणाऱ्यांकरिता रुग्णांना शालिनीताई मेघे येथे नेण्याकरिता व जेवणाची सोय वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठानातर्फे निशुल्क करण्यात येणार अशी माहिती वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष नरेश बर्डे यांनी दिली आहे व पश्चिम नागपुरातील विविध चौतीस भागात वितरण शिबिराचा सेवापर्वाचे लाभ घेण्याची अपीलही नागरिकांना करण्यात आलेली आहे. आज दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी वितरण शिबिराचा सेवापर्वाचे चौथे आयोजन गिट्टीखदान परिसरातील समाजभवन दशरथनगर येथे करण्यात आले होते. या सेवा पर्वाअंतर्गत पश्चिम नागपुरातील दोन हजार लोकांना ई श्रम कार्ड, आयुष्यमान कार्डही लोकांना वितरित करण्यात आले. परिसरातील असंख्य गरजू लाभार्थ्यांनी या निशुल्क रोगनिदान शिबिर सेवापर्वाचा लाभ घेतलाय.